सर, अशी कोणती वस्तू आहे ती जन्मल्या जन्मल्या मोठी असते आणि म्हातारी झाल्यावर खूप छोटी होते?
जन्मताना मोठी असते आणि म्हातारी झाल्यावर
मोठी, छोटी होते.
हम्म, काय रे बाबा, काय रे अभिजित, सांगा बरं, प्रयत्न करा बरं. काय सलोनी?
मला माहिती आहे सर. मला पण माहिती.
हम्म, हरलो बा मी. काय उत्तर आहे?
मेणबत्ती आणि मेणबत्ती.
पेन्सिल आणि उदबत्ती.
पेन्सिल आणि
उदबत्ती.
उदबत्ती आणि मेणबत्ती बी
हा, म्हणजे तयार झाली तेव्हा मोठी
मोठी असते.
मोठी आणि मेणबत्ती बी.
असते आणि म्हातारी कुठं होती पण ती?
असं होती ना, जुनी होत नाही का?
हा, जुनी समजा एखादी घरात
जुनी जुनी.
आणि मेणबत्ती पण.
ठेवून दिली आणि मेणबत्ती बी आहे की मग तसं तर,
मेणबत्ती.
पण त्याला जाळ लावा लागते ना बापू. तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं, कोणती वस्तू आहे जी जन्मल्यावर कशी असते,
मोठी.
मोठी.
हा, आणि जाळल्यावर
पेन्सिल नसते झाला.
छोटी.
आणि सर मग पेन्सिल जायला नसतं लागत.
मग सर, उदबत्ती
अरे हो गड्या, पेन्सिलला जाळ लागू शकत नाही की नाही?
पेन्सिल जुनी होती, लिहिता लिहिल्या लिहिल्या.
हा, म्हणजे ती छोटी होती की नाही? हम्म, भारी आहे गड्या.